दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
नारळी पौर्णिमेनिमित्त पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं काढण्यात आलेल्या श्री मार्कंडेय रथोत्सवामध्ये शनिवारी भक्तांचा अक्षरशः जनसागर उसळला. रत्नमारुती चौक ते मार्कंडेय रुग्णालयापर्यंत 2 किलोमीटर पर्यंतचा मार्ग हा कला पथकांनी व्यापला होता. रात्री 8 नंतर सुरू झालेल्या पावसात ही भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. भक्तिरसात नाहून निघालेल्या कामतीच्या 150 बालवारकऱ्यांनी या रथोत्सवामध्ये लक्ष वेधून घेतलं. या रथोत्सवामध्ये मध्य प्रदेशातून आलेले शंकर यात्रा कलापथक तसंच नरसिंह अवतार देखावा सर्वच भक्तांचं लक्ष वेधून घेत होता. सकाळी 11:30 वाजता सिद्धेश्वर पेठेतील श्री मार्कंडेय मंदिरातून श्री मार्कंडेय रथोत्सवाला सुरुवात झाली. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते रथाची पूजा झाली. यावेळी पोलीस आयुक्त यम राजकुमार, आमदार देवेंद्र कोठे, मध्य प्रदेश सरकारचे प्रधान सचिव नरहरी परकीपंडला, तेलुगू अभिनेते आणि जनसेना पक्षाचे प्रचार समिती अध्यक्ष RK सागर, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. पहाटे 4 वाजल्यापासून विविध धार्मिक विधींना सुरुवात करण्यात आली. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या हस्ते पद्मध्वजारोहण पूजा झाली. दरम्यान पद्मशालीचे पुरोहित संगमचे अध्यक्ष श्रीनिवास मॅडम, सचिव आत्माराम चिप्पा, मार्कंडे मंदिराचे अर्चक राघवेंद्र अरकाल आदींची यावेळी उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीमध्ये विविध धार्मिक पूजा पार पडल्या. यावेळी संस्थेचे सचिव संतोष सोमा, विश्वस्त जनार्दन कारमपुरी, रामकृष्ण कोंड्याल, मुरलीधर अरकाल, नरसप्पा इप्पाकायल, रामचंद्र जन्नू, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कमटम आदी उपस्थित होते. या मिरवणूक मार्गावर महिलांसह लहान मुलांनीही मोठ्या जल्लोषात नृत्याचा आनंद लुटला. रात्री उशिरापर्यंत रथोत्सवामध्ये गर्दी होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.